जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. स्वामी भक्तांनो, आज आपण एका अशा प्रवासाची गोष्ट ऐकणार आहोत जी एका सामान्य माणसाच्या श्रद्धेने आणि श्री स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने असामान्य बनली. ही गोष्ट आहे विनायक नावाच्या एका तरुणाची, जो रोजच्या जगण्यात संघर्ष करत होता. पण एका क्षणाने त्याच्या आयुष्यात श्री स्वामी समर्थ आले आणि सगळं काही बदलून गेलं. विनायक पुण्यात एका खाजगी कंपनीत लहान पगारावर काम करत होता. आई वडील आजारी, घरात आर्थिक चणचण आणि नोकरीत ना समाधान ना स्थैर्य. मित्रांमध्येही तो हसणारा वाटायचा, पण मनात मात्र रोज एक खोल उदासी होती. कधीतरी काहीतरी चमत्कार होईल असं तो स्वतःला सांगायचा, पण चमत्कार कुठं व्हायचा? एका रात्री खूप निराश होऊन तो रेल्वे ट्रकजवळ जाऊन बसला. डोळ्यात अश्रू आणि मनात प्रश्न, आता पुढे काय? तेव्हाच एका म्हातारे बाबा त्याच्याजवळ आले. पांढऱ्या कपड्यात, तेजस्वी चेहरा आणि त्यांनी एवढंच म्हटलं, बाळ, स्वामी समर्थांवर विश्वास ठेव, सगळं ठीक होईल. विनायक दचकला आणि तो उठून पाहतो तोपर्यंत ते बाबा तिथं नव्हते. दुसऱ्या दिवशी सकाळी अचानक त्याला एका जुन्या मित्राचा फोन आला, विनायक, अक्कलकोटच्या यात्रेला जाऊया का? काही न बोलता विनायक तयार झाला. तो प्रवास जणू त्याच्या जीवनाचा वळण ठरला. अक्कलकोटच्या मंदिरात श्री स्वामी समर्थांच्या मूर्तीपुढं उभा राहताच त्याचे डोळे भरून आले. तिथं एका साधूनं त्याला प्रसाद दिला आणि म्हटलं, स्वामी म्हणतात तुझ्या आयुष्याचा अंधार संपणार आहे, आता दिवा लागेल. त्या क्षणी त्याच्या हृदयात असं काही दाटून आलं की तो गप्पच झाला आणि आतून शांत झाला. अक्कलकोटहून परतल्यावर काही दिवसातच एक नवं काम विनायकला मिळालं. एका मोठ्या कंपनीत. त्याला आधी वाटलं हे योगायोग असेल, पण जेव्हा त्याच्या वडिलांचा आजार बरा झाला तेव्हा त्याने मानलं हे श्री स्वामी समर्थांचं काम आहे. त्याने आता रोज ओम श्री स्वामी समर्थाचा जप सुरू केला. रोज एक वेळ फक्त स्वामींच्या ध्यानासाठी ठेवलं. मात्र एक दिवस त्याच्यावर परत एक संकट आलं. त्याला त्या कंपनीतून काढून टाकण्यात आलं. पुन्हा अंधार, पुन्हा निराशा आणि त्याच्या मनात विचार आला, स्वामी खरंच आहेत का?
त्या रात्री त्याला स्वप्नात तेच म्हातारे बाबा दिसले. बाळ, संकट हेच तर श्रद्धेची परीक्षा असते. थांब, आम्ही आहोत ना. विनायकचं मन अजूनही गोंधळलेलं होतं, पण त्याने एक गोष्ट ठरवली, स्वामींवर विश्वास ठेवायचा. त्याने पुन्हा जप सुरू ठेवला, रोज एकशे आठ वेळा ओम श्री स्वामी समर्थ. एक दिवस त्याचं मन फार अस्वस्थ झालं. त्यानं अक्कलकोटला पत्र लिहिलं, साधं भावपूर्ण पत्र. स्वामी, आता मी थकलो आहे. जर खरंच आहात तर काहीतरी करून दाखवा. त्या पत्रानंतर सातव्या दिवशी त्याला एका ओळखीच्या व्यक्तीकडून फोन आला. विनायक, आमच्या कंपनीमध्ये एक मोठं प्रोजेक्ट आहे आणि तुझ्या सारख्याच माणसाची गरज आहे. विनायक चकित झाला. तो जिथे गेला त्याला केवळ कामच नाही, तर अपेक्षेपेक्षा दुप्पट पगार मिळाला. विनायक हळूहळू स्वामींच्या भक्तीत रमू लागला. स्वामींच्या नावाचा जप करताना त्याला एक वेगळी ऊर्जा जाणवायची. रात्री झोपताना त्याच्या पायाशी कोणीतरी हलकेच हात ठेवतोय असं त्याला वाटायचं. एक दिवस तो अक्कलकोटला परत गेला. तिथे एका वारकरी साधूनं त्याचं नाव विचारल्यावर त्याला म्हटलं, तू विनायक? स्वामी म्हणत होते की आपला बाळ पुन्हा येणार. त्याला हे सांग, आता त्याचं आयुष्य फुलणार आहे. विनायक अश्रूने डोळे भरून गेला. विनायकच्या यशात वाढ होत गेली. त्याने आई-वडिलांची सेवा केली, मित्रांना मदत केली आणि गरजू लोकांसाठी अन्नदान सुरू केलं. पण एक गोष्ट तो विसरला नाही, स्वामींचं स्मरण. एका कार्यक्रमात तो म्हणाला, जर माझं आयुष्य कुठल्याही वळणावर सुटलं असतं तर आज मी इथं नसतो. पण स्वामींनी मला पकडून ठेवले, त्यांच्यामुळे मी आज इथं आहे. एक दिवस अक्कलकोटमध्ये बसून तो शांत ध्यान करत होता. डोळे मिटले आणि त्याला अचानक त्या तेजस्वी स्वामींचं दर्शन झालं. ते म्हणाले, बाळ, आता तू दुसऱ्यांसाठी दिवा हो. तुझं आयुष्य फक्त तुझं नाही, हजारो लोक तुझ्याकडून प्रेरणा घेतील. त्यांच्या मनात आमचं नाव पोहोचव. तेव्हापासून विनायकचं जीवन पूर्णपणे बदललं. त्याने एक यूट्यूब चॅनल सुरू केलं, जिथे तो दर गुरुवारी श्री स्वामी समर्थांचे संदेश सांगायचा. स्वामी भक्तांनो, ही गोष्ट फक्त विनायकची नाही, तुमच्या आमच्याही श्रद्धेची गोष्ट आहे.
श्रद्धा ठेवा, संकट येतात, पण त्यामागे स्वामींचा आशीर्वाद असतो. आजही कोणीतरी हताश असेल, अश्रूंनी भरलेले डोळे घेऊन स्वामी म्हणत असेल, तर लक्षात ठेवा, स्वामी कधीच सोडत नाही. तुम्ही एक पाऊल त्यांच्या दिशेने चालाल, ते शंभर पावलं तुमच्या मागे चालतात. स्वामी भक्तांनो, स्वामींचं नाव घ्या, मन शांत होईल. संकट कधी आली नाहीत असं होणार नाही, पण स्वामींची साथ असेल तर त्यातून बाहेर पडता येईल. ते म्हणतात ना, जो जपत नाही तो फसतोच, पण जो स्वामींचा जप करतो तो कधी हरत नाही. विनायकसारखा प्रत्येक भक्त अजूनही त्यांच्या कृपेमुळे उभा आहे. म्हणूनच मित्रांनो, एकदा तरी मनापासून म्हणा ओम श्री स्वामी समर्थ आणि त्या मंत्रातलं सामर्थ्य अनुभवा. संकटात त्यांचं नाव घ्या, यशात त्यांना नमवा आणि अयशातही म्हणत राहा, हे स्वामी, हेही दिवस तुमच्यामुळेच आहेत. स्वामी म्हणजे मार्ग, स्वामी म्हणजे शक्ती, स्वामी म्हणजे श्रद्धेचा शाश्वत दीप आणि हे दीप कधीच विझू नये. म्हणूनच चला, आजपासून दररोज एकशे आठ वेळा जपा ओम श्री स्वामी समर्थ. जेव्हा वाट हरवलेली वाटते तेव्हा मनात फक्त स्वामी म्हणायचं. त्यांच्या कृपेचं कवच कधीच झिजत नाही, विसरत नाही. जे काही हरवलेलं वाटतं ते परत मिळवायचं असेल तर स्वामींना साद घाला. तेव्हा बघा, काळोखातही एक प्रकाशमय वाट दृष्टीस येईल. ती वाट म्हणजेच स्वामींचं मार्गदर्शन. तो प्रकाश म्हणजेच त्यांच्या कृपेची छाया आणि ती छाया म्हणजेच शाश्वत श्रद्धा, अढळ विश्वास आणि अमर स्वामी कृपा.